पण मग जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर येते. जबाबदारी तुमच्या प्रत्येकाच्या खांद्यावर येते ती अशासाठी की लहान लेकराला जेव्हा आईबाप खांद्यावर उचलून घेतात तेव्हा लेकरू जगाला मोठं दिसतंय. आणि त्या पद्धतीनं सांगली जिल्ह्यातला महाविकास आघाडीचा प्रत्येक उमेदवार हा आमदार झालाच पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही भूमिका घेतलीत तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं सर्वोच्च पद जे असेल ते आदरणीय जयंत पाटील साहेबांनाच आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जेव्हा भले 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 ही वाताहत होत होती, पक्षाचं काय होणार हा प्रश्न पडला होता, तर मला अभिमान वाटतो की मी या अशा नेतृत्वाच्या हाताखाली काम करतो की जे नेतृत्व सुसंस्कृत आहे, पण टप्प्यात आला तर कार्यक्रम केल्याशिवाय सोडत नाही.